जय श्रीराम. सर्वप्रथम अनुराधाताईंना वंदन की त्यांनी मला हा मंच उपलब्ध करून दिला. रामदासांनी एकूण दोनशे पाच मनाच्या श्लोकांची रचना केली आणि त्यातला जो मी निवडला आहे ना, त्याच्या मागचा हेतूसुद्धा हाच की ताईंनी याचे विवेचन सुंदररित्या मार्मिक उदाहरणं देऊन, दाखले देऊन केलेलं आहे. आणि त्याच्यात त्यांनी जो संवाद साधलाय ना पालवी ज्ञानमंदिरातल्या मुलींशी, तोही वाखाणण्याजोगा आहे. तो श्लोक म्हणजे श्लोक क्रमांक पाच. मना पाप संकल्प सोडोनी द्यावा, मना सत्य संकल्प जीवी धरावा, मना कल्पना ते नको विषयांची, विकारे घडे हो जनी सर्वचीची. जय जय रघुवीर समर्थ. मुळात संकल्प म्हणजे काय? संकल्प म्हणजे एक दृढ निश्चय किंवा निर्धार. मग त्या अर्थी पापसंकल्प म्हणजे एखाद्या वाईट, अयोग्य किंवा अनैतिक गोष्टींसाठी मनात धरलेला संकल्प म्हणजे पापसंकल्प होय. पण समर्थ रामदास स्वामी म्हणतात की हा पापसंकल्प आपण वेळीच सोडला पाहिजे. का? कारण अहो, हा संकल्प जर आपण मनात ठेवला ना, तर त्याच्यामुळे आपल्या विचार प्रवाहावरती वाईट परिणाम होतो. आपल्या जीवनाची दिशाच बदलते. आपली गाडी जणू चुकीच्या रुळावरतीच धावते. म्हणूनच आपण हा संकल्प पापाचा वेळीच सोडलेला बरा. अहो, याच्यासाठी तुम्ही कुठल्याही एखाद्या खलनायिकेचं मालिकेतलं उदाहरण घ्या ना. ती नाही का नायिकेच्या जीवनात सगळ्या छान छान गोष्टी होत असतात म्हणून जळते आणि तिच्याविषयी मनात पाप ठेवून काय काय काड्या घालते. पण शेवटी होतं काय, नायिकेचं जीवन फुलतं आणि खलनायिकेलाच खलनायिका असं शीर्षक आपण देतो. म्हणूनच समर्थ रामदास स्वामी म्हणतात की वेळीच आपण सत्यसंकल्प अंगीकारायला पाहिजे. आणि अहो, हे शक्य आहे. महर्षी वाल्मिकींच्या उदाहरणातून आपल्याला हे दिसतंच की वाल्मिकी मुनींनी सुद्धा नाही का आधी त्यांचे जे चोरीमारीचे धंदे होते ते सोडले आणि परमार्थाचा मार्ग अंगीकारला. अहो, शेवटी वाल्याचा वाल्मिकी झालेच की. शेवटी काय, मरा मरा म्हटलं की रामराम होतच की. त्याच्या पुढे रामदास स्वामी आपल्याला असं समजवतात की मनाला आपण सांगितलं पाहिजे की मनावरती इंद्रियांचा, लोभ, वासनेचा सुद्धा परिणाम होता कामा नये. ज्या गोष्टी विषाप्रमाणे आहेत त्याचा सुद्धा परिणाम होता कामा नये. आणि जर असं झालंच तर जर असं झालंच तर आपलं मन हे या सगळ्या विकारांनी ग्रस्त होऊन जाईल. आणि जर असं झालं तर जन म्हणजेच समाज आपल्यावरती छेथू करेल, आपल्यावर लांछनं फेकेल, आपली निंदा करेल. म्हणूनच आपण समर्थ रामदासांनी दिलेल्या मार्गावरती चाललं पाहिजे. आणि हे असं काही होणार नाही, कारण आपण त्याच मार्गावरती चालणार. आणि ताई म्हणतात तसं, इतना तो हम कर ही सकते हैं.